श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नागपंचमी हा आपल्या हिंदू धर्मातील एक पवित्र आणि महत्त्वाचा सण आहे, जो श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला साजरा केला जातो. या दिवशी सर्प नाग देवतांची पूजा केली जाते. नागपंचमीच्या धार्मिक आणि आध्यात्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. सर्पांना हिंदू धर्मात देव मानले जाते. विशेषतः शेषनाग, वासुकी, तक्षक, कालिया यांचा उल्लेख पुराणांमध्ये आहे. भगवान शिवाच्या गळ्यात वासुकी नाग तर भगवान विष्णू यांनी शेषनागावरती शयन करतात. म्हणून नागांचे पूजन म्हणजे देवांचे पूजन मानले जाते. श्रावण महिना पावसाळ्याचा काळ असतो. यावेळी नागांचे वास्तव्य जमिनीवरती होते, म्हणून त्यांना त्रास न होता त्यांचे पूजन केले जाते. मनुष्य आणि सर्प यांचे सहोदर्य टिकवण्यासाठी सर्पांना मारू नये, त्यांच्याशी सहजीवन राखावे, हा संदेश नागपंचमीचा असतो. तर या नागपंचमीच्या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला
दिव्याखाली ही एक वस्तू आपल्याला ठेवायची आहे.
या उपायामुळे काय होईल तर आपल्या घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, गरिबी, कालसर्पदोष यासारखे सर्व दोष जे आहेत तर ते दूर होतील. आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल. घरामध्ये वाईट शक्ती ज्या आहेत तर त्या सर्व संपून जातील. अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला आज करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नागदेवताय नमः लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून नागदेवतेची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती कृपा होईल. आता नागपंचमीच्या दिवशी नेमकं काय आपल्याला करायचं असतं बघा. नागाचे चित्र किंवा मूर्ती तयार करून त्यास दूध, फुले, हळदी कुंकू, अक्षदा अर्पण करावी. लाह्यांचा नैवेद्य दाखवावा. काही ठिकाणी नागांच्या बांधावर किंवा नागमंदिरामध्ये जाऊन त्यांची पूजा केली जाते. तुमच्या आजूबाजूला जर कुठे महादेवांचं मंदिर असेल तर तिथे नागाची प्रतिमा असेल किंवा एखादा नागाचा टाक असेल तर त्या नागाची आवर्जून आज आपल्याला पूजा करायची असते. त्याचबरोबर सर्पदंशाचा धोका टाळण्यासाठी मंत्रोच्चार करावा, नागमंत्र म्हणावा. काही घरांमध्ये भिंतीवर नागाचे चित्र काढून त्याची पूजा केली जाते. काही घरांमध्ये वारुळाची पूजा केली जाते. तर अशा पद्धतीने तुमची जी काही प्रथा असेल त्या प्रथेनुसार तुम्हाला नागपंचमीची पूजा करायची आहे. कालसर्पदोष निवारणासाठी नागपंचमी हा दिवस फार शुभ मानला जातो. या दिवशी नागमंत्र, राहुकेतू शांती, महामृत्युंजय जप केल्यास सर्व सर्पदोष नष्ट होतात. संतान प्राप्ती, आरोग्य, संपत्ती आणि कुंडलीतील सर्पदोष निवारणासाठी यासाठी नागपंचमी अत्यंत लाभदायक मानली जाते. नागपंचमी म्हणजे निसर्ग, देव, प्राणी आणि मानव यांच्यातील एक प्रतीक आहे. सर्पपूजन हे केवळ धार्मिक विधी नसून निसर्गाशी सुसंवाद साधण्याचे ते एक प्रतीक आहे. तर या सर्व गोष्टी आज आपल्याला नागपंचमीच्या दिवशी आपल्याला पाळायच्या आहेत. त्याचबरोबर आज नागपंचमीच्या दिवशी एक अतिशय साधा आणि सोपा उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. तर काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जितके व्यक्ती असतात ना तर तितके चमचे गाईचं जे कच्चं दूध असतं तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. 4 व्यक्ती असेल तर 4 चमचे कच्चं दूध तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. थोडीशी साखर टाकायची आहे. एक चमचाभर तुम्हाला थोडंसं गाईचं तूप टाकायचं आहे. गाईचंच तूप टाकायचं आणि गाईचंच दूध टाकायचं हे लक्षात ठेवा. त्यानंतर तुमची जी प्रतिमा आहे तर ती प्रतिमा तुम्हाला त्या तांब्यामध्ये त्या पाण्यामध्ये बघायची आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रतिमा, प्रत्येकाने आपली आपली प्रतिमा त्या तांब्यामध्ये आपल्याला बघायची आहे. आणि त्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवांचं मंदिर असेल तिथे जाऊन हे पाणी तुम्हाला महादेवांच्या शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. उरलेलं पाणी हे तुम्हाला जर शेजारी कुठे नागाची प्रतिमा असेल किंवा नागाचा एखादा टाक वगैरे असेल, पितळाचं असेल, तांब्याचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. नसेल नागाचा टाक वगैरे तर संपूर्ण पाणी हे तुम्हाला शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. असा हा साधा सोपा उपाय तुम्हाला करायचा आहे. या उपायामुळे कालसर्प दोष, राहू केतू शांत होतात, ग्रहदोष दूर होतात. त्याचबरोबर जे काही जीवनामध्ये तुमच्या कुंडलीत दोष तयार झालेले आहेत तर ते सर्व दोष दूर होण्यासाठी सुद्धा खूप मदत होते. दिवसभरामध्ये रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. अगदी साधा सोपा आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि त्याचबरोबर हा जो उपाय आहे
तो म्हणजे संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली ही एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. आता यामुळे काय होईल तर एक रात्रीत आपलं नशीब उजळेल, गरिबी संपून आपले सर्व कामे जी आहेत तर ती मार्गी लागतील. असा हा प्रभावी उपाय आज रात्री आपल्याला करायचा आहे. दिवा आपण सकाळ संध्याकाळ आपल्या देवघरामध्ये लावत असतो. का लावत असतो? कारण दिवा जो आहे तर तो शुद्धता आणि त्याचबरोबर सात्विकतेचे प्रतीक मानले जाते. दिव्यामध्ये ज्या काही सकारात्मक लहरी असतात त्यामुळे आपल्या घरातील वातावरण हे शुद्ध होते. घरामध्ये ज्या काही वाईट नकारात्मक शक्ती असतात तर त्या सर्व नष्ट होण्यासाठी मदत होते. दिवा हा आपल्यामधील आणि परमेश्वरामधील एक माध्यम आहे. आपल्या मनामध्ये जे काय भाव चालू असतात तर ते आपल्या परमेश्वरापर्यंत पोहोचवण्याचं. दिवा लावल्यामुळे आपण आपल्या देवाप्रती एक श्रद्धा व्यक्त करत असतो. दिवा लावल्यामुळे घरामध्ये कधीच कोणत्याच निगेटिव्ह एनर्जी ह्या प्रवेश करत नसतात. तर असा हा प्रभावी उपाय आपल्याला आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे हा उपाय. जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला याचा अनुभव जो आहे तर तो येईल. पण जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला जर हा उपाय करायचाच असेल तर नंतर कोणत्याही एका श्रावण सोमवारी जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. यासाठी तुम्हाला आज संध्याकाळी हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. पण 9पर्यंत जर तुम्हाला शक्य नसेल तर रात्री 12 वाजेपर्यंत जरी तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. संध्याकाळी सर्वात प्रथम आपल्या देवघरामध्ये एक छान दिवा लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती वगैरे प्रज्वलित करून घ्यायची आहे. तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. मुख्य दरवाजामध्ये दिवा लावायचा आहे. अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण दिव्यांचं संपूर्ण घरामध्ये प्रज्वलन करून घेणार आहोत आणि त्यानंतर या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण हा उपाय करणार आहोत त्यावेळेस त्याचा नक्कीच आपल्याला फायदा जो आहे तर तो बघायला मिळणार आहे. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा कोणत्याही धातूचा तुम्ही घेऊ शकता. अगदी गव्हाच्या पिठापासून तुम्ही दिवा तयार करून घेतला तरीही चालेल किंवा तुम्ही पितळ्याचा घ्या, तांब्याचा घ्या, तुमच्याकडे जो दिवा असेल मातीची पंती घेतली तरीही चालेल. फक्त दिवा हा स्वच्छ असावा, कुठेही खराब झालेला, तुटलेला, फुटलेला असं अजिबात नको. त्यानंतर हा दिवा जो आहे तर तो यामध्ये तुम्हाला लाल कलावा, ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो बघा, तर त्या रक्षासूत्राची वात तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायची आहे. आणि जर रक्षासूत्र नसेल तर काय करायचं, कापूस घ्यायचा, त्याच्यापासून वात तयार करायची आणि याला आपल्याला कुंकू लावायचं आहे आणि ती लाल करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला त्या दिव्यामध्ये ही वात जी आहे तर ती टाकायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटमध्ये तुम्हाला 5 धान्य ठेवायचे आहेत. कोणकोणते 5 धान्य ठेवायचे आहे, त्यामध्ये पहिला असणार आहे गहू, त्यानंतर असणार आहे तांदूळ, मूग, हरभरा आणि त्यानंतर पुढचं धान्य जे असणार आहे ते म्हणजे उडीद डाळ. तर अशा पद्धतीने हे 5 धान्य ठेवायचे आहे. आता यातलं कोणतं जर धान्य तुमच्याकडे नसेल, जे तुमच्याकडे धान्य असेल ते तुम्ही ठेवू शकता. कोणतेही 5 धान्य तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर हा जो दिवा आहे तर त्यावरती तुम्हाला ठेवायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचा. हा दिवा तुमच्या देवघरासमोर तुम्हाला ठेवायचा आहे आणि तुम्हाला तिथे बसून प्रार्थना करायची आहे. देवी लक्ष्मी, भगवान विष्णूंचं आणि शिवशक्तीचं स्मरण करायचं आहे आणि तिथे बसून एकदा तुम्हाला दारिद्र्य दहन शिवस्तोत्रमचं पठण करायचं आहे आणि एक माळ तुम्हाला नमः शिवाय या मंत्राची करायची आहे. तुमच्या ज्या काही अडचणी तुमच्या कामांमध्ये येत आहेत तर त्या अडचणी तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे आणि भगवान भोलेनाथांना तुमच्या सर्व अडचणी सांगायच्या आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. दिवा जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शांत झाला की दिव्याखालचं जे धान्य आहे तर ते काढून घ्यायचं आहे. ते सर्व धान्य तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी खाऊ घातलं तरीही चालेल. त्यानंतर दिवा स्वच्छ करून परत घरामध्ये तुम्ही यूज करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.